वर्षभर लागणारे पापड आपण अगदी 15 मिनिटात इथे रेडी करणार आहे. मस्त असे हे बनतात आणि पटकन असे बनतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती अगदी क्रिस्पी असे हे बनतात. खायला खरंच खूप मस्त लागतात आणि काही वेळ न लागता तुम्ही बघू शकता किती छान असे क्रिस्पी पापड तयार होतात. त्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी म्हणजे 2 कप तुम्ही तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मी हे पीठ चाळून 2 कप घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त बनवायचं तर तांदळाच्या पिठाचं प्रमाण वाढवू शकता. इथे मी 2 कपसाठी 1 मोठा चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे जर फक्त मीठ घालून बनवायचं असेल तरी घालू शकता किंवा जर तुम्हाला थोडंसं तिखटपणा पाहिजे तर मी ते 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप केलं तरी हरकत नाही. मग काय, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, जसं आपण केक बेक करतो ना तसंच हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 2 ग्लास इथे नॉर्मल रूम टेम्परेचरचं जे आपलं पाणी असतं ना तेच घातलेलं आहे. हे पाणी घालून आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटताना लक्षात ठेवायचं आहे की जसं आपण केक फेटतो तसंच फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 2 ग्लास, तेच 2 ग्लास मी इथे गरम पाणी, अगदी कडक गरम पाणी नाही पण गरम पाणी इथे वापरलेलं आहे. 2 ग्लास, 2 ग्लास गरम पाणी घेऊन आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. साधारणतः 1-2 मिनिटंच आपल्याला हे व्यवस्थित म्हणे, जेणेकरून आपल्या ह्याच्यामध्ये लम्स किंवा कुठे तांदळाचा गट्टा राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित हे फिरवून घ्या. तुम्ही बघू शकता कुठेही लम्स झालेले नाही आहे. व्यवस्थित फिरवून झाल्यानंतर ना तुम्ही बघू शकता पटापट आपल्या इथे तांदळाचे पापड रेडी किंवा कुरडया रेडी होणार आहे. त्यानंतर आपल्याला गॅस पेटवून गॅसवर हे कंटिन्यू फिरवत आपल्याला अगदी 15 मिनिटंच आपल्याला हे शिजवायचं आहे. आणि वर्षभराचे पापड इथे आपण फक्त 15 मिनिटात शिजवून रेडी करणार आहे. भले याचा प्रोसेस सुकवायचा 1-2 वेळ दिवस आहे पण बनवायचं अगदी 15 मिनिटात हे बनतात. हे बघा, तुम्ही बघू शकता. एक लक्षात ठेवायचं आहे की हे कंटिन्यू आपल्याला फिरवत राहायचं गॅस चालू असताना, मग मध्ये कुठेही थांबायचं नाही. जर तुम्ही थांबला ना तर ते पूर्ण माग खालून गॅसला चिपकणार, म्हणजे भांड्याला चिपकणार आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडेसे तांदळाचे गट्टे तयार होणार, त्यामुळे कंटिन्यू फिरवत राहायचे आहे. पुन्हा एकदा मी एक गरम पाण्याचा 1 ग्लास घातलेला आहे. हे थोडंसं जास्त 15 मिनटं शिजेपर्यंत खूपच घट्ट होणार, त्यामुळे एकदम पाण्याचा वापर नाही करायचा. कधी पाणी जास्त लागतं किंवा कधी कमी लागतं, त्यामुळे इथे अगोदर 4च ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता जे पिठाचं आपलं बॅटर होतं ते पूर्ण थोडंसं म्हणजे थिक झालेलं आहे. असं व्यवस्थित कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. पुन्हा मी एकदा 2 ग्लास पाणी घातले आहे. तुम्ही बोलाल आता हे किती ग्लास पाणी घातलेलं आहे, तर हे बघा तुम्ही ग्लास बघू शकता. ह्या ग्लासने मी 6 ग्लास पाणी घातलेलं आहे. जर तुम्ही छोटा मोठा ग्लास घेत असाल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण देखील तुम्हाला कमी जास्त करू शकता. 7-8 ग्लास लागू शकतं किंवा 6-5 ग्लास देखील लागू शकतं. पिठाची थिकनेस जी आहे 15 मिनटं आपल्याला कंटिन्यू हे फिरवत गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित हे पापड आपल्याला झाले पाहिजे, त्यामुळे हे पीठ देखील व्यवस्थित शिजलं पाहिजे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त इथे असं जे पिठाचं जे बॅटर आहे तांदळाचा ते घट्ट होत आलेलं आहे आणि मध्ये कुठेही थांबायचं नाही. तुम्ही बघू शकता पीठ हे म्हणजे व्यवस्थित शिजून पूर्ण फुलून आलेलं आहे. हे बघा बघू शकता बॅटर व्यवस्थित इथे आपलं झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 15 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण हे थंड करायला ठेवायचं आहे. आणि थंड करताना मध्ये मध्ये फिरवत आपल्याला हे थंड करायचं आहे. साधारणतः 1-2 तास लागतात हे थंड व्हायला. व्यवस्थित पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला ह्याच्या कुरडया किंवा पापड तयार करायचे, गरम असताना करायचं नाही. हे बघा मी इथे 2 तास हे थंड करून घेतले आणि थंड झाल्यावर आपलं हे बॅटर किती थिक झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि ह्यानंतर आपल्याला तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये घेऊ शकता किंवा मी इथे ना पिझ्झा बेसचा जे वरचा रॅपिंग पेपर आहे तो वापर केलेला आहे. तुम्ही कुठलीही पिशवी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कुठलाही मोल्ड असेल तर घेऊ शकता. मग मी ह्याच्यामध्ये ग्लासमध्ये घालून हे पूर्ण जेवढं त्याच्यामध्ये पिशवीमध्ये भरेल ना तेवढं आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. बॅटर भरताना काळजी घ्यायची आहे की हे व्यवस्थित दाबून असं भरलं गेलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने इथे हे बॅटर जे आहे ते भरून घ्यायचं आहे. जे आपल्याला पीठ आहे ना ते व्यवस्थित थंड झाल्यावरच हे करायचं आहे, कारण इथे आपण प्लास्टिकचा पण वापर करतो, त्यामुळे गरम असताना हे घालायचं नाही. थंड झालं की जाडपणा पण जास्त येतो, त्यामुळे पापड देखील आपले व्यवस्थित होतात. मग इथे मी रबर बँडने इथे टाईट बांधून घेतलेला आहे, जेणेकरून आपण जेव्हा दाबून असे पापड सुकत टाकतो ना तेव्हा हे बाहेर नाही आलं पाहिजे, म्हणून व्यवस्थित इथे रबरच्या सहाय्यतेने टाईट बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे थोडंसं हलकंसं जेवढं तुम्हाला पाहिजे ना आकार तेवढं इथे कट करून घ्यायचं आहे टोकाशी. मी इथे पंख्याखाली 2 दिवस वाळवून घेतलेलं होतं. हे बघा, साईज तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, म्हणजे जाड साईजचे किंवा थोडेसे पातळ साईजचे. इथे मी टेबलवर अगोदर सुकत घातलेले, कारण माझा मुलगा पंख्याखाली जर जमिनीवर ठेवलं ना ते सारखं उचलपुचल करणार, त्यामुळे मी इथे एक अर्धा दिवस मी इथे टेबलवरच सुकत घातलेला. आणि त्यानंतर तो बोलला की त्याला जिलेबीसारखं पापड पाहिजे, म्हणून मी इथे थोडीशी कूरडई पण काढून घेतलेली आहे. हे बघा, आणि हे कसं माहिती आहे का, तुम्ही ह्याचे किती तुम्हाला जे आकार पाहिजे, शेप पाहिजे ते करू शकता. इथे मी स्टिकसारखे केलेले, म्हणजे जेणेकरून ते कुरकुऱ्यासारखे वाटेल. त्यानंतर मी इथे पापडसारखे पण रेडी केलेले आहे. एक चमचाभर प्लास्टिकच्या पिशवीवर पसरून असं घालायचं, हलकंसं पसरायचं आहे, जास्त पसरायची गरज नाही. आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं, कारण ते सुकल्यावर ना अगदी म्हणजे छोटं म्हणजे एकदम पातळ होतं, त्यामुळे इथे थोडंसं जाडसर घालायचं आहे. अशा पद्धतीने मी तिन्ही प्रकारचे शेप घेतलेले आहे, थोडेसे स्टिकसारखे, कुरडईसारखे आणि पापडसारखे. शेप इथे मॅटर नाही करत, पण इथे टेस्ट इथे ह्याची अप्रतिम लागते. आणि तुम्ही जसं की मी बोलली, 15 मिनिटात हे आपले वर्षभराचे पापड होतात. भले हे सुकवायला 2 दिवस लागतात, पण बनवायची जी पद्धत आहे ती फक्त 15 मिनिटं. कोणतंही जास्त साहित्य न घालता, पापड खार न घालता, फक्त मीठ घालून आपण इथे कूरडई पापड बनवणार आहे, म्हणजे बनवलेले आहे. खूप छान असे बनतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता फटाफट इथे होतात. हे जे वाळत आपण घालतो ना ते जास्त वेळ पण नाही लागत पापड काढायला, अगदी 15-20 मिनिटात ते देखील आपले इथे प्लास्टिकवर पसरून होतात. हे बघा, आणि इथपर्यंत बघितले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर मी संध्याकाळी दुसऱ्या साईडने इथे बाजू पलटण्यासाठी करत होती, खाली घेतलेलं एक जमिनीवर, त्याच्यामध्ये पण माझ्या मुलाने लुडबुड चालूच होती. हे बघा, त्याला पण खाली असं उलटपुलट करायचं होतं. थोडे पापड त्यांनी उलटपुलट करताना मध्ये होल केलेलेच आहे. दुसऱ्या दिवशी मी थोडं उन्हातमध्ये सुकवलेलं होतं. इथे खिडकीमध्ये आमच्या ऊन येतं, तर हे बघा, एकदा एक दिवस देखील सुकून हे किती मस्त असे सुकलेले आहे आणि अगदी छोटे छोटे होतात. जसे मी केवढे जाडसर घातलेले, पण सुकून हे अगदी पातळ असे होतात. अगदी 2 दिवसात हे सुकून मस्त असे कडक होतात आणि वर्षभर तुम्ही टिकू शकता. हे बघा, अगदी थोडंसं जरी घातलं ना किती मस्त असे फुलतात. कुठलाही सोडा किंवा पापडखार न वापरता तुम्ही किती छान असे पापडखार न वापरता इथे बनवू शकता. बघू शकता, कूरडई म्हणा, पापड म्हणा, व्यवस्थित असं हे तळलं जाताना अगदी अर्ध्या सेकंदमध्ये हे आपले जे पापड आहेत ते तळून होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे हे पापड फुलतात. खायला खरंच खूप मस्त लागतात आणि कुठलेही तांदूळ न भिजवता अगदी तांदळाच्या पिठापासून पटकन असे आपण हे 15 मिनिटात आपले वर्षभराची मेहनत 15 मिनिटात होते. तर नक्की तुम्ही देखील हे बनवा. आणि हे बघा, जे मी थोडे असे लांबसर जे स्टिकसारखे घातलेले ना सुकत, ते बघा कसे झाले, अगदी फुलून असे मस्त असे होतात आणि खायला खरंच खूप मस्त लागतात. तर तुम्हाला देखील असेच पापड बनवायचे असेल वर्षभराचे तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. आणि हे बघा किती छान असे मस्त कुरकुरीत असे आपले हे कुरडया पापड रेडी झालेले आहे. खायला खरंच खूप मस्त लागतात. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही देखील बनवा. जास्त मेहनत न घेता वर्षभरासाठी हे कुरडया पापड रेडी करा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा किती कुरकुरीत असे आपले हे पापड झालेले आहेत. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.